जगद्गुरु तुकोबारायांचा वारसा जागतिक पातळीवरील साहित्यिकांशी चर्चा करून पुन्हा एकदा त्यांच्या विचारांचं महत्त्व सांगणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर 78 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा अभंग हा अभंग क्रमांक 2380 असा आहे. वेळ न दवडता लगेचच आपण आजच्या पॉडकास्टला सुरुवात करूया आणि आजचा अभंग असा आहे. मुंगीची या घरा कोण जाय मूळ, देखून या गुळ धाव घाली. याचक विन काय खोळंबला दाता, तोच धावे हिता आपुलिया. उदक अन्न काये म्हणे मज खाये, भुकेला तो जाये चोजवीत. व्याधी पिढीला धावे वैद्याची या घरा, दुःखाच्या परिहारा आपुलिया. तुका म्हणे जया आपुले स्वहित, करणे तोची प्रीत हरिकथे. महाराज पहिल्या ओळीमध्येच सांगतात की मुंगीची या घरा कोण जाय मूळ, देखून या गुळ धाव घाली. मुंगीच्या घराला कोण मूळ लावून सांगतं का की आ गुळ आहे, किंवा गुळ सांगतो का ये मला खा? नाही, ती गुळ बघते आणि लगेच काय करते, तिकडे धाव घालते. मूळ म्हणजे विवाहाप्रसंगी मूळ लावून विशेष निमंत्रण देऊन विवाहाच्या कार्यक्रमाला ज्या आपल्या लेकमाता असतात त्यांना अन्न, त्यांचा आदर सन्मान करणं ही प्रथा आहे. आणि या प्रथेनुसार मूळ लावून अन्न म्हणजे विशेष आदर देऊन त्यांना बोलवून आणणं. तर मुंगीला कोणी मूळ लावून बोलवून सांगत नाही गुळ की बाबा ये आणि मला खा, किंवा कोणी सांगत नाही इथे गुळ आहे तुम्ही खा. ती शोधते, ती गुळाचा शोध घेते, कारण गुळ तिचं काय आहे, अन्न आहे. त्यामुळे ती तिचा शोध घेते गुळाचा आणि तो गुळ प्राप्त करते. म्हणजे कुणी बोलवण्याची वाट पाहिली नाही पाहिजे. जेव्हा आपलं हित असतं, कसलं हित, आर्थिक हित नाही तर परमार्थिक हित जेव्हा आपण आपलं करायला जातो तेव्हा कोणाच्या बोलवण्याची वाट आपण न पाहता जाऊन आपलं हित करून घेतलं पाहिजे, जसं की मुंगी करते. महाराज आणखी एक दृष्टांत देतात, त्यामध्ये सांगतात की याचक विन काय खोळंबला दाता, तोची धावे हिता आपुलिया. याचक जर कोणी आला नाही म्हणून दात्याचं काही खोळंबत नाही, त्याचं त्याचं जीवन सुरू आहे, त्याचं त्याचं आयुष्य सुरू आहे, त्याचं काम सुरू आहे. दानधर्म करणे हा त्याच्या मनाच्या समाधानासाठीचा त्यानं घेतलेला मार्ग आहे. त्यामुळे जर याचक त्याच्याकडे गेला नाही त्यामुळे त्याचं काही खोळंबणार नाही. त्यामुळे जर तुमचं अडत असेल आणि तुम्ही जर दात्याकडे गेला नाहीत तर त्याचं काहीही खोळंबणार नाही. याचकानं स्वतः आपल्या हितासाठी दात्याकडे धाव घेतली पाहिजे. तसंच हे परमार्थाचं आणि ईश्वराच्या भक्तीचं सुद्धा आहे. आपल्या हितासाठी मुंगीच्या प्रमाणे धाव घेते गुळाकडे, त्याप्रमाणे आपणही धाव घेतली पाहिजे. आपण सुद्धा आपल्या स्वतःच्या हितासाठी गेलं पाहिजे. तो आपल्याकडे येईल किंवा न येईल, कारण आपल्याकडे येण्यावाचून त्याचं काही खोळंबलेलं नाही. पुढच्या चरणामध्ये महाराज आणखी एक दाखला देतात. ते सांगतात की उदक अन्न काय म्हणे मज खाये, भुकेला तो जाये चोजवीत. उदक म्हणजे पाणी, अन्न पाणी हे आपल्याला कधी म्हणत नाही ये या मला खा. ज्याला भूक लागलेली असतो तो धावत पळत काय करतो, तिकडे जातो, किंबहुना ते मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो. ही चराचर सृष्टीमध्ये मनुष्य प्राणी हा टिचभर पोटाच्या खळगीसाठी धावत आहे. त्याला कधी अन्न म्हणत नाही की मला ये आणि खा, परंतु ती आपली गरज आहे, शरीराची गरज आहे. त्यामुळे ज्याला भूक लागलेली आहे तो जातो, ज्याचं पोट भरलेलं आहे तो म्हणतो नाही नाही मला आता भूक नाही, मी तिकडे जाणार नाही. म्हणजे उदक अन्न हे तुमच्याकडे येणार नाही मला खा म्हणून. आपली गरज आहे, आपणच काय करावं लागेल, त्याकडे जावे लागेल. म्हणजे परमार्थासाठी आपण स्वतः जिथे आपला परमार्थ आहे, जिथे आपलं हित आहे, तिथे आपण गेलं पाहिजे. व्याधी पिढेला धावे वैद्याची या घरा, दुःखाच्या परिहारा आपुलिया. ज्याला व्याधी झालेली आहे, ज्याला रोग झालाय, ज्याला आजार झालेला आहे, तो धावत पळत काय करतो, वैद्याच्या घरी जातो. का? कारण आपलं दुःख त्यापासून त्याला निवारण करायचं आहे, आपल्या दुःखाचं त्याला निवारण करायचं आहे, आपल्या त्रासाचं निवारण करायचं आहे. वैद्य तुमच्या घरी कुणाला रोग आहे का, कुणाला आजार आहे का असं म्हणत येणार नाही, कारण आपल्या गरजेसाठी आपल्याला वैद्याकडे जावं लागणार आहे. म्हणून महाराज शेवटी सांगतात की तुका म्हणे जया आपले स्वहित, करणे तोची प्रीत धरी कथे. म्हणून ज्याला स्वतःच स्वहित करून घ्यायचं आहे, ज्याला या संसाराच्या हालापेष्टातून, चिंतातून, या ताणतणावातून, या दुःखातून बाहेर पडायचं आहे, त्यानं काय केलं पाहिजे, आपलं स्वहित पाहिलं पाहिजे. कोण आपल्याकडे येऊन आपल्याला यातून बाहेर काढेल याची वाट न पाहता आपलं हित आपण स्वतः केलं पाहिजे. ते कसं? करणे तोची प्रीत धरी कथे. ही हरीची कथा आहे, ईश्वराची कथा आहे, देवाकडे जाणारा मार्ग सांगणाऱ्या ज्या कथा आहेत, या कथांच्या मार्गाच्या साह्यानं आपण आपलं हित केलं पाहिजे. कारण हरिकथेतूनच आपल्या दुःखामध्ये आपल्याला कसं तरुण जायचं याचा मार्ग आपल्याला सापडत असतो. कवी rahim सुद्धा, संत rahim सुद्धा म्हणतात की गरज अपनी आपसो रहीमन कहीं न जाय, जैसे कुल की कुलबधू परघर जात लजाय. गरज अपनी आपसो, आपली ज्याची गरज आहे तोच रहीमकडे येईल. रहीमन कहीं न जाय, रहीमन सांगण्यासाठी कुणाकडे जाणार नाही. ते पुन्हा उदाहरण देतात की जैसे कुल की कुलवधू, ज्याप्रमाणे नवीन कुलवधू आहे, जी सून आहे घरामध्ये आलेली, परघर जात लजाय, दुसऱ्याच्या घरात जायला ती लाजते, त्या पद्धतीनं मी सुद्धा, रहीमजी सुद्धा इतरांना सांगण्यासाठी त्यांच्या घरी जाताना काय होतात, लाजतात किंवा त्या तिकडे जात नाहीत. तर ते काय करतात, ज्यांना ज्ञान हवं आहे, ज्यांना मार्ग हवा आहे, त्यांनी काय करावं, रहीमकडं यावं. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा आपल्याला सांगतात की आपली गरज आहे, त्यामुळे आपणच काय केलं पाहिजे, हे जे ज्ञानी माणसं आहेत त्यांच्याकडे गेलं पाहिजे. अशाच अर्थाचा महान कवी william Blake आपल्या सिरीजमध्ये त्यांचा पुन्हा पुन्हा उल्लेख होणार आहे, कारण त्यांचं जे साहित्य आहे, त्यांचं जे ज्ञान आहे, हे ज्ञान हे जगद्गुरु तुकोबारायांच्या संदेशाशी बरंचसं मिळता जुळतं आहे. या संदेशाशी मिळता जुळता संदेश असणारी त्यांची एक कविता, the shepherd नावाची कविता आज आपण चर्चेला घेणार आहोत. तर सर्वात प्रथम पाहूया ही कविता काय आहे. ही कविता अशी आहे. How sweet is the shepherd's sweet lot, from the morn to the evening he strays. He shall follow his sheep all the day, and his tongue shall filled with praise. Like that. For he hears the lamb's innocent call, and he hears the ewe's tender reply. He is watchful while they are in peace, for they know then their shepherd is near. सुरुवातीला कवी सांगतात की how sweet is shepherd sweet lot. त्याचं जे काही वातावरण आहे, या शेपर्डचं, मेंढपाळाचे वातावरण आहे, किती सुंदर आहे, किती गोड आहे. निसर्गाच्या सुंदर नयनरम्य वातावरणामध्ये हा शेपर्ड काय करतो, हा मेंढपाळ काय करतो, आपल्या मेंढ्या घेऊन चारत असतो. From the morn to the evening he strays, दिवस निघाल्यापासून, सकाळपासून रात्रीपर्यंत तो इकडे तिकडे भटकत असतो. कुठे भटकतो? He shall follow his sheep all the day. दिवसभर तो काय करतो, त्याच्या शेळ्यांच्या, त्याच्या मेंढ्यांच्या मागं तो काय करत असतो, फिरत असतो. मेंढ्या जिकडे जातील तिकडे घेऊन जाऊन त्यांना खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे करताना and his tongue shall be filled with praise, त्याची जी टंग आहे, त्याचं जे मुख आहे, ते नेहमी काय करतं, त्या मेंढ्यांचं कौतुक करत असतो. जसं की आपण पाहतो मेंढपाळ चक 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 असे वेगवेगळे आवाज काढून तो काय करतो, मेंढ्यांना प्रबलित करतो, त्यांना आश्वस्त करतो की मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही बिनधास्तपणे काय करा, या ठिकाणी गवत खा, तुमचं अन्न खा.
या सकाळच्या सुंदर वातावरणाचा कवीने फार सुंदर वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही यामध्ये संदेश असा आहे, जसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मुंगीच्या घरा कोण जाय मुळ, देखोन या गुळ धाव घाली. आपल्या गरजेप्रमाणे आपण तिकडे गेलं पाहिजे. अगदी तसंच या ठिकाणी मेंढपाळाची गरज आहे ही मेंढ्या, कारण मेंढ्या खाऊन पिऊन मस्त सुस्त राहतील तर त्यांच्यापासून लोकरीचं दुधाचं उत्पन्न या मेंढपाळाला मिळणार. आणि मेंढपाळामुळं काय होतंय, त्या मेंढ्यांना संरक्षण मिळत आहे. म्हणजे फायदा दोघांचाही आहे. आणि जर दोघांचा फायदा होत असेल तर दोघांनी एकमेकाकडे गेलं पाहिजे. थोडा जर सखोल अर्थ जर याचा घ्यायला गेलो तर या ठिकाणी धार्मिक अर्थानं मेंढपाळाला देव, गॉड असं संबोधलं गेलेलं आहे. एक रूपक अर्थानं मेंढपाळ म्हणजे ईश्वर आहे आणि मेंढ्या म्हणजे काय आहेत, त्याची पिल्लं हे काय ख्रिस्त आहे, जीसस आहे. देव जीसस हा आपल्या जनतेला सांभाळतो. जीसस येशू ख्रिस्त, जीसस काय आहेत, ईश्वराचं रूप आहे आणि या सर्व समाजाला योग्य दिशेनं योग्य मार्गानं घेऊन जात आहे. त्यामुळे त्यांचा मार्ग फॉलो करावा, जेणेकरून ज्या पद्धतीनं मेंढपाळ मेंढ्यांची काळजी घेतो अगदी त्याप्रमाणे ईश्वर सुद्धा काय करेल, आपली काळजी घेईल, असा एक दडलेला मतितार्थ सुद्धा आहे. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात त्याप्रमाणे संत जे सांगतात त्याला जर आपण फॉलो केलं तर संतांचं मार्गदर्शन जे आहे, जे ईश्वराचं मार्गदर्शन आहे, ते मार्गदर्शन काय करेल, आपल्याला योग्य मार्गाला घेऊन जाईल. कारण संतांचं ज्ञान हे पारलौकिक नाही, तर त्यांच्या चिंतनातून, त्यांच्या अभ्यासातून, त्यांच्या बारीक निरीक्षणातून ते प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे त्या आयत्या ज्ञानाचा वापर आपण करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, ज्ञानी माणसांची कथा, हरिकथा आपण ऐकली पाहिजे. पुढच्या कडव्यामध्ये कवी लिहितात की for he hears the lamb's innocent call आणि hears the ewe's tender reply. Lambs काय करतात, इनोसंट कॉल करतात, बॅ बॅ आवाज करतात आणि चेक करतात की मेंढपाळ कुठं आहे, तो आपल्यासोबत आहे का नाही. आणि जेव्हा तो रिप्लाय देतो मेंढपाळ त्याच्या त्याच्या वेगवेगळ्या आवाजाच्या माध्यमातून, तेव्हा ते आश्वस्त होतात. त्याच पद्धतीने ईश्वर सुद्धा काय करत असतो, आपल्याला रिस्पॉन्स देत असतो जेव्हा आपण देवाला कॉल करतो. कशाच्या माध्यमातून, तर प्रार्थनेच्या माध्यमातून. He watchful while they are in peace. ज्या पद्धतीनं मेंढपाळ हा मेंढ्यांची काळजी घेतो, सगळं व्यवस्थित आहे का नाही याची काळजी सातत्याने घेत असतो, त्याच पद्धतीने ईश्वर सुद्धा जीससच्या ख्रिस्तच्या रूपानं आपली काय करत असतो, काळजी घेत असतो. For they know when their shepherd is near. आणि जेव्हा शेफर्ड त्यांचा आवाज करतो तेव्हा त्यांचं कान बरोबर तिकडे लक्ष देतात आणि त्याच्या इशाऱ्यानं ते काय करतात, चालत राहतात. अशा पद्धतीनं मेंढपाळ हा ईश्वर, मेंढ्या ही आपण, आपली जनता. आपल्याला जेव्हा विचार नसतो तेव्हा आपली गणना ही मेंढ्यामध्येच होते. आणि ज्या पद्धतीने मेंढपाळ आपल्या मेंढ्यांची काळजी घेतो त्याच पद्धतीने ईश्वर सुद्धा आपली काळजी घेतो. पण केव्हा, जेव्हा या मेंढ्या ह्या मेंढपाळाच्या सूचना ऐकतील, त्याचं मार्गदर्शन ऐकतील आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात त्याप्रमाणे जेव्हा आपण मार्गदर्शनाकडे जाऊ, जेव्हा मार्गदर्शनाची केवळ वाटच पाहत जर आपण बसलो तर आपण योग्य दिशेनं जाणार नाही. आपण जेव्हा ते मार्गदर्शन फॉलो करू, जेव्हा ते मार्गदर्शन आपण ऐकू आणि त्या पद्धतीने कृती करू, तेव्हाच आपण या संसाराच्या भवरूपातून मुक्त होऊ. ऐहिक जीवनामध्ये आपल्याला सुख लाभेल, शांती लाभेल, समाधान लाभेल. आणि या समाधानाच्या प्राप्तीसाठी आपण काय केलं पाहिजे? कोणी आपल्याला येऊन सांगण्याची वाट न पाहता आपण ईश्वराकडं गेलं पाहिजे, हरिकथेकडं गेलं पाहिजे, कीर्तनाला गेलं पाहिजे. तिथे आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळणार आहे. आणि कवी william Blake सुद्धा सांगतात की शेपर्ड प्रमाणे ईश्वर आपली काळजी घेतो आहे आणि आपण काय केलं पाहिजे? ईश्वराला फॉलो केलं पाहिजे. आणि या जगद्गुरु तुकोबारायांच्या संदेशा नंतर आपण या ठिकाणी थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये नवीन abhang, नवीन काव्य, नाविन्यपूर्ण मार्गदर्शन. तोपर्यंत थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय.